नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे गाजरचा मुरांबा. खूपच पौष्टिक चविष्ट रेसिपी आहे. थंडीचं सीझन संपण्याआधी ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. खूपच सोपी व कमी साहित्यामध्ये बनणारी रेसिपी आहे. विशेषतः घरगुती साहित्य वापरून ही रेसिपी बनवली आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. गाजरचा मुरांबा बनवण्यासाठी इथे आपण अर्धा किलो गाजर घ्यायचे आहे. सर्वप्रथम गाजर स्वच्छ धुवून त्याची साल काढून घ्यायची. त्यानंतर अशा गोलाकार पद्धतीने गाजरचे स्लाइस करायचे आहे. अगदी जाड किंवा अगदी पातळही नको. त्यानंतर तयार केलेले गाजरचे स्लाइस एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर साधारणतः 5 ते 10 मिनिटांसाठी स्टीम करून घ्यायचे आहे. स्टीमरमध्ये इथे मी 7 मिनिटांसाठी गाजर वाफवून घेतले. त्यानंतर इथे आपण गाजर थंड होण्यासाठी ठेवायचे आहे. मुरांब्याला फोडणी देण्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये 1 चमचा साजूक तूप घेतला आहे. त्यामध्ये 2 ते 3 दालचिनीचे तुकडे घ्यायचे आहे. 1 चक्री फूल घेतला आहे. 6 ते 7 लवंग घेतले आहे. 8 ते 10 काळे मिरी घ्यायचे आहे. सर्व खडे मसाले एकदा तुपामध्ये परतवून घ्यायचे आहे व त्यानंतर 2 मोठी वाटी गूळ घेतला आहे. म्हणजे अर्धा किलो गाजरसाठी पाव किलो गूळ पावडर घेतली आहे. हा नॅचरल गूळ आहे किंवा तुम्ही साखरेमध्ये सुद्धा मुरांबा बनवू शकता. जर का तुम्ही साखरेमध्ये मुरांबा बनवत असाल तर त्यासाठी 1 वाटी साखर पुरेशी आहे. जसं की ज्या वाटीने मी गूळ पावडर घेतली आहे त्याच वाटीने 1 वाटी साखर घ्यायची आहे. अर्धी वाटी पाणी घेऊन गुळाचा पाक तयार करायचा आहे. पाकाला उकळी आली की त्यामध्ये शिजवलेले व स्टीम केलेले गाजर टाकायचे आहे व एकदा मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मुरांबाला थोडासा तिखटपणा येण्यासाठी इथे मी 1 चमचा लाल तिखट घेतली आहे व अर्धा चमचा मीठ घ्यायचं आहे. फ्लेवरसाठी इथे मी अर्धा छोटा चमचा वेलची पूड घेतली आहे, त्यामुळे त्याची चव आणखी छान लागेल. 3 ते 4 मिनिटांसाठी मंद आचेवर मुरांबा मी शिजवून घेतला आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता गाजराचा मुरंबा तयार झाला आहे. तयार केलेला मुरांबा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. वर्षभर मुरांबा सहज टिकतो.
या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि तयार झाली आहे आजची खास रेसिपी, वर्षभर टिकणारा गाजरचा मुरांबा. खूपच सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आणि जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.